हॅलो व्ह्युअर्स, मी अश्विनी गायकवाड तुमचं खूप खूप स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Ashu jitu vlogs. आणि चालता चालता व्लॉग करते, थांबते जराशी, घे ब्रेक घे. मी आहे Carter रोडला, माहेरी आले बाई, आणि हे माझं लेकरू आहे माझ्यासोबत. चल दीदी कुठे बघू. राणी आणि माझी भाची दोघे ऑलरेडी आल्यात Carter रोड, म्हणजे इथे Carter रोडला फिरायला. आणि मी आणि अर्णव आता जेवून निघालो वॉक करायला. त्या लोक इकडे मोमोज खायला अगोदर आला आमच्या पुढे. काय झालं? हां दाखव. अर्णव बोलतोय मम्मी इकडे बघ इकडे बघ, काहीतरी दाखवतोय अर्णव जादू. हां माकड, माकडवाली जादू. फिर
चला, बॉडी वॉर्मअप केली, बॉडी वॉर्मअप.
चलो चला आता आला अर्णव बॉडी वॉर्मअप करून. आणि आता बाई बँड्राला आली की मी लय एक्साइट होते, कारण माहेर आहे माझं, लहानपण या रस्त्यांवर गेलंय. का माझ्या पोरी इकडे बसल्या ती. Hi Hiteshree, after long time you आत्तू K vlog में.
Appearing appearing appearing.
काय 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 Appearing Hiteshree appearing आत्तू के व्लॉग में. हाय दी, इकडे बसली आहे दी, समुद्र बघते समुद्र पण आता सॉरी काळोखात काय दिसे नाही आम्हाला, मस्त दिसते, भरती आली. आम्ही मायलेकी सेम विचारांच्या आहोत ना, समुद्राच्या किनारी बसून निवांत सब कुछ भूल जाणे का अशा विचारांच्या आहोत. पण म्हणून राणी अशी बसली आहे. चल राणी बाय. मैं तुमको बर्बाद Barbad band का Barbad.
Barbad Barbad band, my band. Barbad band is currently Barbadi busy. We are too busy on our way, on our path.
<laughs>
You should, you should wait. We'll come back stronger.
This year only or
No, no, within, within, within a week. Within a week we'll come back.
जास्त कमीचा टाइम दिला सा अर्णव तू तिला.
आता आपण काय पिणार आहोत?
मोमो मोगू मोगू आणला.
आम्ही आता पिणार आहे.
अरे अर्णव आपली जलवासाठी बोलतात, तर आपण तो ऑलरेडी खाऊन आलो ना. काय खाल्लं सांग?
We we had rajma chawal.
इकडे आलो माकड उड्या खेळायला, अर्णवनी घेऊन आला आणि अर्णवला हितेश्रीनी पण जॉईन केला. राणीला पण करायचंय पण राणी नाही करणार, कारण राणीच्या मम्मीनी राणीला मना केलाय.
मम्मी बहीण आहे मम्मी. हा.
अर्णव एकटाच करतोय.
Let's try.
तर राणी करणार आहे. राणी बोलली मी नको करू, पण राणी ऐकणारी थोडी आहे. राणी को तो करना ही है. राणी ह्याच्यातून जा, हे ह्याच्यातून जा, हे इझी आहे.
माझी हाईट सेम आहे.
मार बघू.
हे इन्सल्ट.
मार.
नाही नाही, very very good, very good.
पोचले पोचले.
तू कर सकता है, तू शेर है ना, तू शेर है, तू कुछ भी कर सकता. अरे वा,
<laughs> ही फिटनेस.
फिटनेस डायरेक्ट चुकला. तू फर्स्ट डे केला ना, मग दुसऱ्याला. पण कार्टर रोड दाखव ना, स्टार बक, कॉफी बाय, सगळं
Coffee by D Bella.
Coffee D गेला.
D Bella. Yes.
Star बक आहे इथे. पहिला काय होतं इथे?
Cafe coffee.
Cafe coffee, C C D. खूप कार्टर रोडला आलं ना की जुन्या आठवणींचा हे आहे तो सगळा फ्लॅश. तर आलो हितेश्रीला सो- सोडायला आणि हितेश्रीला सोडायला आल्यावर गल्ल्या गल्ल्यांमध्ये अर्णव हरवतोय नेहमीसारखा.
चार वेळा हरवलो.
राणी, तू कधी हरवलेस? राणी कधी एकटी येतच नाही. आणि हितेश्रीला तर गल्ली गल्ली पता आहे क्या हितेश्री, बरोबर ना?
असं असं सगळ्या गल्ल्या फिरतोय, मी बोलतोय घर ये का नाही, घर ये.
चप्पा चप्पा. <laughs>
मग बोललो यार गेलो, एकच गल्ली पकडली आणि सुद्धा मेन रोडवर पोहोचलो.
तर हितेश्रीला हितेश्रीच्या घरी सोडून आलो आम्ही लोक आणि आता झोप आली, आता झोपतो. बाकीचा ब्लॉग उद्या कंटिन्यू करूया. चला, नेहमीप्रमाणे अर्णवनी रेबेका बाईला तयार केली, पुसली. चला, तर आमच्या फेवरेट जागेवर आम्ही पोहोचलो. मस्त इथं आल्यावर मला विलक्षण आनंद, वेगळाच आनंद असतो. विलक्षण नाही, वेगळा आनंद असतो एक. आणि आजचा माझा ड्रेस दाखवायचा आहे. माझा ड्रेस कसा आहे हे बघा, एवढा मोठा कपडा <laughs> मस्त आहे ना? असं फुल शेकी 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 गाणं केलंय म्हणून शेकी शेकी येते माझ्याकडे. आणि अर्णवनी कॅमेरा पकडला माझा ड्रेस दाखवायसाठी. अर्णव आणि मी आलेलो. आता चाललो गुरुवारच्या बाजारात, सॉरी शुक्रवार बाजारात. आता आमचा इथला शूट झाला, दोन दोन रील्स झाल्या, बस झाल्या. अर्णव म्हणतो बस झाल्या, चल घरी.
मम्मी आणि मी आता आलो शुक्रवारच्या बाजारात. वाव.
चला, शुक्रवार बाजारात आली आणि शुक्रवार बाजारात आल्यावर मी एका चुकीच्या माणसाला विचारलं बेडशीट कैसा दिया, असं होतंय माझ्यासोबत. पण मी आता व्लॉग नाही करत, आधी आधी मी पहिले हे घेते सामान. तर घरी आलो, घरी आल्यावरती हा बाजार खूप केला पण ब्लॉग नाही केला. स्टार बाजारात गेलो, फ्रुट्स घेतले, गुरुवार बाजारातून ज्या वस्तू होत्या त्या घेतल्या. आणि आता राणीचे पप्पा घरी आले ना, मग आता लगेच भाकऱ्या करायला लागली. तर दुपारी मी मिक्स भाजी बनवलेली, बटाटा, वांग, वाटाणे सगळं घालून, कांदा, टोमॅटो. तर भाजी आहे. म्हटलं आता फक्त राणीच्या पप्पांसाठी दोन भाकऱ्या टाकते. आम्ही वडापाव खाल्ला राणीनी आणि मी. तर आता अर्णव आणि अर्णवचा पप्पाच जेवायचं बाकी आहे.
चला आता भाकऱ्या करून घेते पहिले. तो तो आज हमारे मास्टर शेफ अर्णव दादा प्याज काट रहे हैं. ये कैसा प्याज काटने का तरीका हुआ भाई?
तो दोस्तों आज मैं आपको सिखाऊंगा प्याज कैसे काटते हैं.
पण प्याज काटायला फली हे पाहिजे ना, फली किधर आहे?
फली वली की हम नहीं टाइम पास करते, हम सीधा सीधा काटते हैं.
मग ही फलीच्या आत. हा
देखिए ये प्याज काटना कोई रॉकेट साइंस नहीं है.
हा हा हा
आपको सिर्फ एक ऐसा छिलका उतारना है, प्याज को थोड़ा पतला करना है और आपको ऐसे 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 स्लाइस करना है.
हा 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 अगं बाई, अगं बाई, अगं बाई, अगं बाई, हा
कैसे करना है?
अगं बाई, ऐसे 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 काटना है.
ऐसे ऐसे ऐसे, फिर बीच में से चीरा.
बघितलं, आज मम्मीला मदत करतोय मी. त्याला स्पॅनिश एक खायचंय. मी म्हटलं स्वतःच्या अंड खायचंय ना स्वतःला, तर बनवायचे पण शिक. तेव्हा त्यांनी कापा कांदा कापायला घेतलाय है ना.
ये देखिए, फिर हम ऐसे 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 बारीक कांदा कापेंगे.
हा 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 हो हो. अशी भाकरी फुगली पाहिजे छान टम्म. कळालं कळालं अर्णव दादा? अशी भाकरी छान टम्म फुगली पाहिजे तर ती बाई संसारिक असते. तुझी बायको आणलीस ना का तिला शिकाव अशी भाकरी फुगवायची कशी ती.
ओके.
चला नवऱ्याला जेवण वाढलं. कैसा आहे खाना? मस्त मिक्स भाजी आणि भाकरी, मजा आली ना?
बहुत बढ़िया. हाँ, अतिउत्तम.
हा दादा, तू काय खाल्लंसच नाही तर तू चुक चुक काय करतोस? हा, तुझ्यासाठी तर मी अंडा बनवाय ठेवलंय.
मी बनवलं ना, मी बनवलं.
काय भाजी? शाण्या, भाजी मी बनवली, अंड्यासाठी कांदा कापलास तू. लय रे हुशार आहे माझा पोरगा.